सोलापूर लॅब टेक्निशियन असोसिएशनच्या वतीनं कोलकाता येथील घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली.
कोलकाता इथं डॉक्टर भगिनीवर बलात्कार करून तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ सोलापूर लॅब टेक्निशियन असोसिएशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी डॉक्टर जगदीश पाटील, बाबूराव बबलेश्वर, प्रशांत ढगे, स्वप्नील पोद्दार, इब्राहिम जमादार, शिवकुमार आहेरवाडीकर, राहुल जाधव, संतोष फुलारी, बाबू शेख, नदीम शेख, दर्शन पोद्दार, नितीन पुकाळे, राहुल यमगर, रामलिंग सरवाडकर, लक्ष्मीकांत बबलेश्वर, आकाश इंगोले, अंबादास मंचिकटला, प्रमोद लामतुरे, सोमनाथ बिराजदार, लखन घेसगे, दीपक साठे, रतन कणसे, शुकूर शेख, रोहित साबळे आणि इतर टेक्निशियन्स उपस्थित होते.